पावसाची उघडीप असल्याने उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. ऐन पावसाळ्यात उन्हाच्या झळा वाढल्याने दुपारी घराबाहेर पडणं तापदायक ठरतंय. आज 12 ऑगस्ट रोजी पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह ऊन सावल्यांच्या खेळात हलक्या पावसाची शक्यता कायम आहे. राज्यात अनेक ठिकाणी पावसाची उघडीप असल्याने उन्हाच्या झळा, घामाच्या धारा कायम आहेत. सोमवारी म्हणजेच काल 11 ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हलक्या पावसाच्या सरी पडल्या. पावसाची दडी असलेल्या भागात कमाल तापमानात वाढ झाल्याने उन्हाचा चटका आणि उकाडा त्रासदायक ठरतोय. विदर्भातील चंद्रपूर येथे राज्यातील उच्चांकी 34.6 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. आज 12 ऑगस्ट रोजी पूर्व विदर्भातील यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजांसह पावसाच्या सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात पावसाच्या उघडीपीसह उन्हाचा चटका आणि उकाडा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.